नमस्कार, माझे नाव प्रांजली श्रीरंग ढेरे आहे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्याविषयी बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. बहिणाबाईंचा जन्म ओसोदे, जळगाव जिल्हा या गावी झाला. हे गाव खानदेशातील जळगावापासून अंदाजे सहा किमी अंतरावर आहे. नागपंचमीच्या दिवशी जन्म चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी रोजी महाजनांच्या घरी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाई व वडिलांचे नाव उखाजी महाजन असे होते. बहीण बहिणाबाईंना तीन भाऊ घमा, गणा आणि घना, तीन बहिणी अहिल्या, सीता आणि तुळसा. बहिणा वयाच्या तेराव्या वर्षी जळगावचे खंडेराव चौधरी यांचे पुत्र नथुजी चौधरी यांच्याशी बहिणाबाईंचा विवाह झाला. नथुजी आणि बहिणाबाईंना तीन अपत्य ओंकार, सोपान आणि काशी झाली. जळगावच्या प्लेगच्या साथ जळगावच्या प्लेगच्या साथीत ओंकारला कायमच अपंगत्व आले. वयाच्या तिसाव्या वर्षी बहिणाबाईंना वैधव्य आले. बहिणाबाईंना लिहिता येत नव्हते, त्यामुळे त्यांनी केलेल्या अनेक कविता कोणी लिहून न ठेवल्यामुळे त्या काळाच्या ओघात नष्ट झाल्या. काही रचना पुत्र सोपानदेव आणि आणि एकाहत्तरव्या वर्षी जळगावात तीन डिसेंबर आठ एकोणीसशे एकावन्न रोजी बहिणाबाईंचा मृत्यू झाला. त्या निरीक्षर होत्या, तथापि त्यांच्याकडे जिवंत काव्य रचनेची निसर्गदत्त संपदा होती. बहिण चौधरीवाड्यातील बहिणाबाईंच्या घराचे रूपांतरण संग्रहालयात झालेले आहे. त्याला बहिणाबाई मेमोरि मेमोरियल ट्रस्ट असे नाव देण्यात आले आहे. जळगाव येथे बहिणाबाई कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ स्थापन करण्यात आले आहे. मी आज आपणासमोर ब- बहिणाबाईंची सुप सुप्रसिद्ध कविता धरत्रीले दंडवत ही सादर करीत आहे. काया काया शेतामधी घाम जिरव जिरव, काया काया शेतामधी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव, येतो पिकाले बहार शेता शेतांत हिरवय, येतो पिकाले बहार शेता शेतांत हिरवय.
कसं पिकलं र सोनं, कसं पिकलं र सोनं आता हिरव्यामधून पिवय. कसं पिकलं र सोनं आता हिरव्यामधून पिवय. अशी धरित्रीची माया अरे तिले नाही सीमा. अशी धरित्रीची माया अरे तिले नाही सीमा. दुनियाचे सर्वे पोट तिच्या मधी झाले जमा. दुनियाचे सर्वे पोट तिच्या मधी झाले जमा. शेतामधी बाहुराया, शेतामधी बाहुराया पीक गो पीक गोंजर गोंजारत. शेतामधी बाहुराया आला पीक गोंजरात. हात जोडी सन केला धरत्रीले दंडवत. हात जोडी सन केला धरत्रीले दंडवत. शेतामधी बाहुराया खाली वाकला वाकला. त्याने आपल्या कपाळी टिळा मातीचा लावला.